Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तर या आज पाच तारखा शाळा बंद आंदोलनाची दखल जर शासनाने घेतलं नाही तर दहा डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व शिक्षक नागपूरच्या अधिवेशनावर धडकेल आणि मंत्रालय चालू देणार नाही.
खरं तर महायुती सरकारने गांभीर्याने हा विषय घ्यायला पाहिजे होता.
शिक्षक अतिरिक्त होतो आहे, त्याचं समायोजनाची तरतूद केली गेली पाहिजे. आणि आधार कार्ड हे जन्म दाखले हे व्हॅलिड होत नसल्यामुळे शिक्षक अतिरिक्त दिसत आहेत, त्याच्यामुळे या बाबतीत त्यांनी दुरुस्ती केली पाहिजे.
वर्ग असे राहतील तिथं झिरो शिक्षक किंवा शिक्षिका कार्यरत राहणार आहेत. त्याच पद्धतीने जो पाचवी ते सहावीचा जो वर्ग आहे हा वर्ग येणाऱ्या काळामध्ये शिक्षकाविना चालवावा लागणार आहे.
शिक्षक हा संभ्रमात आहे. अनेक शिक्षकांनी या संदर्भात आत्महत्या पण केलेला आहे.
कार्यरत शिक्षकांसह जे आता शिक्षण सेवेत नव्याने येऊ पाहतात शिक्षक, त्यांच्यासाठी सक्तीची केलेली टीईटी परीक्षेच्या विरोधात आज महाराष्ट्रात राज्यभर शिक्षकांचा बंद म्हणजे शाळा बंद आंदोलन सुरू आहे. मी सध्या नाशिकमध्ये आहे. नेमकं या शिक्षकांचं म्हणणं काय आहे या मोर्चातनं आपण जाणून घेऊया की नेमकं या शिक्षकांचं म्हणणं काय आहे. सर, टीईटी परीक्षेबद्दल किंवा बाकीच्या मागण्यांबद्दल तुम्ही हा मोर्चा काढताय, तुम्ही आज शाळा बंद केलेली आहे, काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या आजच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत ज्याच्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे, इथली सगळ्यात प्रमुख मागणी जी आहे ती टीईटी रद्द केली पाहिजे, अन्यायकारक अशी टीईटी रद्द केली पाहिजे. कारण नोकरीला लागताना शिक्षकांच्या सेवेला सुरुवात होताना अशा पद्धतीची कुठलीही परीक्षा अस्तित्वात नव्हती, त्यावेळेला इतर परीक्षा अस्तित्वात होत्या, तरी देखील ही टीईटीची हद्द रद्द झाली पाहिजे परीक्षा.
तुम्ही जे म्हणताय, तुमचं जे म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान होईल एक दिवसाने, परंतु आम्ही भविष्यातील विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान टाळण्यासाठी हे बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही संच मान्यता शासन आदेश आहे, या शासन आदेशानुसार ज्या काही मराठी शाळा बंद पडण्याचा डाव या सरकारचा आहे, जर त्या संच मान्यतेनुसार जर संच मान्यता झाली चौदा पंधरा तारखेच्या संच मान्यतेनुसार तर जवळपास महाराष्ट्रभर अठरा शाळा बंद पडणार आहेत. त्याच पद्धतीने नववी ते दहावीच्या वर्गाला जवळपास पंधरा हजार वर्ग असे राहतील तिथं झिरो शिक्षक किंवा शिक्षिका कार्यरत राहणार आहेत.
त्याच पद्धतीने जो पाचवी ते सहावीचा जो वर्ग आहे हा वर्ग येणाऱ्या काळामध्ये शिक्षकाविना चालवावा लागणार आहे.
हो, नक्कीच हा शिक्षकाविना चालवावा लागणार आहे. पण अजून काय मागण्या आहेत? अजून अजून काय मागण्या आहेत? अजून काय मागण्या आहेत?
अजून ज्या काही संच मान्यता आहेत दोन वर्षापासून त्या प्रलंबित आहेत, त्या संच मान्यतेमध्ये तात्काळ बदल करून खाजगी शाळेंना लिपिक शिपाई हा सगळ्या शाळेंना दिला पाहिजे. त्याच्यामुळे शिक्षक अतिरिक्त होतो आहे, त्याचं समायोजनाची तरतूद केली गेली पाहिजे. आणि आधार कार्ड हे जन्म दाखले हे व्हॅलिड होत नसल्यामुळे शिक्षक अतिरिक्त दिसत आहेत, त्याच्यामुळे या बाबतीत त्यांनी दुरुस्ती केली पाहिजे.
पण ह्या बाबतीत दुरुस्ती केली पाहिजे. पण याच्यावरती तुम्ही राज्यमंत्र्यांशी सुद्धा बैठक झाली होती नागपूरमध्ये, त्याच्यात काही व्यवस्थित घडलं नाही का?
राज्यमंत्री या ठिकाणी म्हणता आम्ही राज्यातील शिक्षकांचं कुठल्या प्रकारे नुकसान होऊ देणार नाही, सुवर्ण मध्य काढण्याचा सरकारचा या ठिकाणी प्रयत्न आहे, पण वास्तविक पाहता अजून कुठल्या प्रकारचं मध्य शासनाने काढलेलं नाही किंवा शासनाने कुठलंही पत्र काढलेलं नाही. शिक्षक हा संभ्रमात आहे. अनेक शिक्षकांनी या संदर्भात आत्महत्या पण केलेला आहे. शासनाने तात्काळ इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्यानेही पुनर्विचार या पुनर्अवलोकन याचिका न्यायालयामध्ये दाखल करावी आणि महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना या ठिकाणी दिलासा द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पण पण त्यांचं म्हणणं असं पण आहे की जर या संघटनांनी आज बंद पुकारला किंवा शाळा बंद केली तर त्या शिक्षकांवर कारवाई पण करण्यात येईल. या कारवाईला तुम्ही कसं बघताय?
या ठिकाणी शिक्षक हा नेहमी शिक्षक हा नेहमी आपल्या पेशाशी प्रामाणिक आहे. शिक्षकांनी आतापर्यंत कधी शासनाला वेठीशी धरलं नाही, परंतु आता दोन वर्षामध्ये तर शिक्षकांचे संसार उद्ध्वस्त होणार असतील, त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त होणार असतील, तर शिक्षक दिवस शिक्षक किती दिवस वाट बघेल? कारण दोन वर्षांत ते टीईटी पास होणार नाही, ते या ठिकाणी सेवेतून मुक्त होणार आहे. म्हणून आमच्या बांधवांचा बांधवांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, म्हणून ई टीईटी रद्द करा, अन्यथा शासनाने तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करून आम्हाला न्याय द्यावा.
बरोबर, काय अजून शिक्षक आहेत, मला सांगा, महायुती सरकार या शिक्षकांबद्दल विचार करत नाहीये का? संकुचित वृत्ती ठेवते का?
खरं तर महायुती सरकारने गांभीर्याने हा विषय घ्यायला पाहिजे होता. देशातील अनेक राज्यांनी पुनर्विचार याचिका दाखल केल्या, परंतु महाराष्ट्र सरकारने मात्र ती याचिका दाखल केली नाही आणि म्हणूनच आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आणि
पण याच्या पुढची भूमिका काय असेल? जरी सरकार त्याच्या पुढे काय, एकच मिनिट मी विचारतो, यापुढची भूमिका काय असेल? कारण जर समजा सरकार तयारच झालं नाही तर तुम्ही काय फक्त आंदोलन आणि मोर्चावरतीच करणार का? याचा काहीतरी ठोस निर्णय झाला पाहिजे की नाही?
दहा डिसेंबरला आम्ही जर या आज पाच तारखा शाळा बंद आंदोलनाची दखल जर शासनाने घेतलं नाही तर दहा डिसेंबरला महाराष्ट्रातील सर्व शिक्षक नागपूरच्या अधिवेशनावर धडकेल आणि मंत्रालय चालू देणार नाही. सर्व शिक्षक आमदार, सर्व पदवीधर आमदार यांना आम्ही आता जाहीर आवाहन करतो, जर तुम्ही आमचा प्रश्न या सभागृहात मांडला नाही तर सभागृह आम्ही हिवाळी अधिवेशन चालू देणार नाही. आणि दहा तारखेला दहा तारखेला आम्ही मुंबईमध्ये येणार, नागपूरमध्ये येणार आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये येऊन आमची मागणी आम्ही मागणार आहोत दहा तारखेला.
तर हे होते जे काही शिक्षकेतर संघटना आहेत, शिक्षक आहेत, यांनी ही गोष्ट अगदी अगदी गांभीर्याने घेतलेली आहे की याच्या पुढे याच्या पुढे आम्ही कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट अशी घेणार नाही की गांभीर्याने जर सरकार ह्याच्यामध्ये उतरलं नाही, पुनर्विचार याचिका जर दाखल केली नाही आणि टीईटी परीक्षा रद्द केली नाही तर येणारं जे अधिवेशन आहे हे शिक्षक ते शिक्षक त्या अधिवेशनात धडकतील आणि अधिवेशन सुद्धा गाजवतील आणि शिक्षकांचा न्याय मिळवून देतील असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून हे रस्त्यावर उतरलेले आहेत. कॅमेरामॅन आशिष धामापूरकर सह मी अजय परसुरे, नाशिकवरून.